हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मोतीचूर लाडू आणि आपण अगदी बाहेर हलवाईच्या दुकानात जसे मिळतात त्याच पद्धतीत मी हे बनवणार आहे, त्याच चवीचे आणि तसेच दिसणारे. तर यासाठी मी घेतलेला आहे 1 वाटी चणा डाळ 6 ते 7 तास भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याला मी कोरडी वाटून घेणार आहे. या पद्धतीने मी ती रवाळ अशी कोरडी वाटून घेतलेली आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये मी ती काढून घेतलेली आहे. याचप्रमाणे उरलेली डाळ जी आहे ती पण मी मिक्सरला कोरडीच वाटून कुकराच्या डब्यामध्ये ओतून या पद्धतीने मी ती पसरवून जराशी मी कुकरामध्ये हा डबा ठेवून त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहे. याप्रमाणे कुकरची वाफ गेल्यानंतर हा डबा मी बाहेर काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान डाळ शिजलेली आहे. तर ही शिजलेली डाळ आपण थंड करत ठेवूया, तोपर्यंत आपण लाडवासाठी जो पाक लागणार आहे तो आपण बनवून घेऊयात. तर 1 कप चणा डाळ मी भिजत घातलेली होती आणि त्याच्याच प्रमाणात मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. पहिलं साखर विरघळेपर्यंत मी गॅस मोठा ठेवून साखर विरघळवलेली आहे आणि मध्यम गॅसवर एक 7 ते 8 मिनिटं त्यानंतर उकळवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पाक होत आलेला आहे. तर यामध्ये मी आता केशरी कलर घातलेला आहे. तुम्ही पुन्हा एकदा बघा, पाक पाण्यामध्ये टाकून गोळी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून पाक साईडला ठेवलेला आहे. तर वाटलेली डाळ आपण शिजवून घेतली आहे, ती आता थंड झालेली आहे आणि त्याच्या गुठळ्या मी याप्रमाणे मोडून घेणार आहे. एका पसरट भांड्यात मी ती ओतून व्यवस्थित त्याच्या एक एक गुठळी मोडून घेणार आहे, जेणेकरून ती पाकात तशीच गुठळी राहू नये. या पद्धतीने व्यवस्थित मी हाताने ही मोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असं रवाळ एक सारखं झालेलं आहे. तर गॅसवर आपण एक मोठी कढई ठेवून त्यामध्ये 4 ते 5 भरून चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये तो रवाळ आपण केलेला जो डाळ उकडलेला चुरा आहे तो यामध्ये मी घातलेला आहे आणि एकसारखं मंद गॅसवर मी हे फिरवणार आहे. एक 5 ते 6 मिनटं हे फिरवायचं आहे. जास्त कोरडं केलं तर लाडू थोडे कडक कणीदार होतात. तर आपल्याला हे मऊ मुलायम असे लुसलुशीत ओलसर लाडू मिळतात हलवाईच्या दुकानात, तसे लाडू बनवायचे आहेत. तर मस्त तुपाचा स्वाद येतो, न तळता न भाजता हे व्यवस्थित बुंदी न गाळता हे सोपे असे या पद्धतीने लाडू आहेत. तर तुम्ही पाहू शकता मग अशी पिवळसर कलर होता आणि आता परतून परतून याचा सोनेरी कलर होत आलेला आहे. तर या स्टेजला मी हे तयार पाकामध्ये हे सर्व मिश्रण ओतून एकजीव करून घेणार आहे. तर आपलं सर्व हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित ढवळून झालेलं आहे आणि यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्सचे तुकडे केलेले आहेत, कापं पातळ ती टाकलेली आहेत आणि वेलची पूड टाकलेली आहे. छान व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून मी घेणार आहे आणि याचे मस्त लाडू वळायला घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण थंड होण्यासाठी मी पसरट भांड्यात एका ओतलेलं आहे आणि थंड होता होताच याचे मी लाडू करणार आहे. या पद्धतीने लाडू वळून मी त्याला पिस्त्याच्या पातळ कापाने सजवणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण लाडू करून पहा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा मेनू तर तुम्हाला आवडणारच आहे, पण मी सांगितलेली रेसिपी आणि माझी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.